हे गेलं बा फुटून. ए पण ते आहे का रे एखाद दोन अजून?
थांब बघते अजून आहे का.
सोमनाथ, दादाला फोन करून पाहिन दिवाळीला येतो का?
पाहू ना, करू ना. हॅलो,
बोला ना पप्पा.
अरे दादा कधी येणार आहे तू? काय
यावेळेस ना सुट्टी नाही.
उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी.
राम राम पाटील.
राम राम दादा, या या. बबलू खुर्ची आण रे.
काय चाललंय मग?
काय नाही, बसले निवांत.
कशी चालली आपली दिवाळी?
दिवाळी काय आपली दरवर्षी दिवाळी, दिवाळीचं काय हं?
हा, पाऊस पाणी कसं काय?
पाऊस पाणी काय जमते म्हणजे आपले काय दिवस मागले पुढले सारखे काय.
बर, आपलं तेवढं आता बघून घ्या तेवढं.
बघू ना थोडं आता हे सण बिन वाहू द्या, करू काहीतरी. हा
कसं आहे आता मी पण नसतो आलो आपल्या घरापर्यंत, पण मग आता आम्ही थोडं अडचणीत सापडलो.
हम्म हम्म. नाही, बरं झालं ना, यायलाच पाहिजे ना. आलं म्हणजे कसं आहे, एकमेकापाशी बसत उठत माणूस बोलत नाही.
हा, पण मग आता आम्ही थोडं अडचणीत आलो, तेवढं थोडं तुम्हाला अडचणीत काळात सांभाळलं आम्ही, आता आम्हाला तुम्ही.
करू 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 करू, काय अडचण.
ठीक आहे, चालेल.
चहा ठेव रे.
नाही नका चहा, आता ही धावपळीचे दिवस, हेच कामं चालले त्यामुळे आता.
चालूच राहते धावपळी काय म्हणजे, चहा घेऊन जा.
नाही आता तेच आता प्रत्येक घरा घ्यायचे कामं चालले त्यामुळे आता.
असं आहे का?
हा ठीक आहे, चालेल, येऊ का मग? तेवढं बघा, लक्षात राहू द्या फक्त आपलं.
बर बर बर. हो, करू करू.
चालेल.
घ्यायचं का पण? काय हो, कोणाची गाडी आली ती मग?
ते आलते ना पैसे मागायला. काय करावं आता नेमकं काय कळा ना आपल्याला.
काय मग एखादी गाय बी काढून टाकायची, मग ते देऊन मग काही मिटून जाईन ते बी ने बी, दिवाळी होईन आपली.
हा ना,
हम्म?
तेच मग काय करावं म्हणलं असं. हम्म. काहीतरी ते केलंच पाहिजे ना.
हम्म.
आता त्याला बरेच दिवस झाले पैसे घ्यायले.
आता त्याचा पगार झालाय का नाही झालाय?
काय माहिती आता, तो इथं दिवाळीलाच यायला नाही म्हणला तर मग आता काय करणार.
हम्म, त्याच्यापेक्षा मग गायच काढून टाकायची.
चालेल मग काय.
हम्म.
ते सत्याचं पेमेंट झालंय, त्याला आपण उचलू आता.
पेमेंट झाले. मग त्याला म्हणून पार्टीचं काही.
त्याला म्हणून त्याचं चल पार्टीला तिकडे आता. सत्यम, पेमेंट झालंय, चल पार्टीला आता. पार्टी तरी द्या आता. पेमेंट झालं का? मग मग चेक कर ना, झालंय पेमेंट.
मग चेक कर. चल.
ठीक आहे, पण मग नक्की ना? ठीक आहे, चालतंय.
लय पुढे गेलं.
येऊ का दादा?
हो या ना, बसा बसा या.
काय पाटील, आज काय काम काढलं?
आता काम काय असं तुमच्याकडं थोडंफार आलतो आर्थिक बाबीत.
आर्थिक आता तुम्हाला स- सध्या माहिती दुष्काळ चाललाय, त्यामुळं पॉसिबल नाही बा लगेच.
नाही हाय, पण मग बुवा म्हणलं आता चला दादा गेले होईल बुवा काहीतरी, थोडी अडचण होती.
आता दुष्काळाचे दिवस आहे, थोडे अडचणीतच आहे, पण करतो मी ऍडजस्ट.
हं.
उद्या या तुम्ही.
हा, करावंच लागेल कारण की थोडा प्रॉब्लेम आहे.
बरं बरं, बघतो मी उद्या उद्या येऊन जा एकदा.
पैसे चालेल.
रामू छान रे. आणतो मला.
काय रे, किती पोते बाजरी झाली?
झाली खायापुरती.
दिवाळीला काही दाद्यान ते आले नाही का?
नाही ना, काय त्याला सुट्टी नाही म्हणते. काय नाही म्हणला मग फोन केला त्याला, पण नाही म्हणला यायला.
उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हासू जरी कना वाकला, घडी भर.
अ, भारीतला एक ड्रेस दाखवा माझ्या वडिलांसाठी. ओके, याच्यातून द्या आणि हे पण द्या, एक ड्रेस होईल असं. मावशी, सगळ्यात भारी साडी दाखवा माझ्या मम्मीसाठी.
मी पाच हजाराची.
ही पॅक करा. कसे आहे दादा फटाके?
बाबा पहिले happy Diwali.
Happy Diwali, happy Diwali.
Happy Diwali बाबा. देदान का श्रीलंका दोनशे पन्नास, देदान का श्रीलंका दीडशे रुपये. कोणतंही घे, आपलंच.
थोडे ठीकठाक लावा, सगळे पॅक करा चला.
बाबा ठीक टाकायचे.
ओके ओके, सगळे पॅक करा.
ओके.
पप्पा पप्पा, दादा आलाय.
येणार नव्हता, कस काय आलाय?
लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर.
येणार नव्हता, कस काय आला?
मम्मी ते कुठे गेली?
वावरात.
आता भेटली सुट्टी.
आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी, सप्तरंगात धावून
पप्पा, हा माझा पहिला पगार.
हम्म.
मला येताना ते दादा भेटले होते, मी त्यांचे पैसे देऊन टाकले. त्यांचं जे काही कर्ज होतं ते मला बोलले की तुमचं राहिलेलं ते कधी द्यायचं म्हणून. मग मला ते येताना रस्त्यात भेटले, मी त्यांचं ते राहिलेलं देऊन टाकलं.
बर.
हा माझा पगारातून उरलेला हा माझा पगार.
आता हा आहे ना, तुझ्याच हाताने देवी मोर ठेव, लक्ष्मी पुढं पूजन कर. हं.
ठीक आहे.
हा तोच मुलगा आहे जो बापाने घेतलेल्या कर्जाच्या सावलीत वाढला होता. आज तोच बापाच्या स्वप्नांना उजेड देतो आहे. प्रत्येक फेडलेल्या रुपयासोबत तो आपलं ऋण नव्हे तर आपलं अस्तित्व पूर्ण करत आहे. त्या हसऱ्या चेहऱ्यामागे आहे त्या बापाच्या आयुष्यभराच्या संघर्षाचं उत्तर आणि त्या प्रवासामागे आहे baap company, जिनं एका गावातील मुलाचं मी काहीतरी बनणार हे स्वप्न खरं करून दाखवलं. baap company, जिथं नोकरीपेक्षा स्वप्न दिली जातात आणि प्रत्येक बापाला त्याचा अभिमान. बाप कंपनीकडून सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.